सूत्र एकशे सत्तेचाळीस. भोगम कर्म समाधिं वा कुरु विज्ञ तथापि ते चित्त निरस्त सर्वाशमत्यर्थ रोचयिष्यति. हे ज्ञानस्वरूपा, भोग, कर्म अथवा समाधी यापैकी कशाचाही अवलंब केलास तरी तुझं चित्त आशयविरहित झाल्यावर सुद्धा स्वभावतःच लोभाकडे आकर्षित होऊ शकतं. नाथ सांगतात, माणसाचं मन स्वभावतः चंचल असतं. सुखाचा मनपूत उपभोग, दुःखाचे भोग, राग, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्षा, असूया, ममता, स्नेह, प्रेम, अधिकाराची भावना, अहंकार, नानाविध विचार अशा अनेक कारणांनी माणसाच्या मनात सतत तरंग उमटत असतात. अगदी दानधर्मासारखी त्याची कर्मसुद्धा सोद्देश असू शकतात. देवाणघेवाणीशिवाय त्याचा व्यवहार पूर्ण आणि होतही नाही. अनेकविध विकल्पांनी त्याचं मन हिंदोळत असतं. भोग आणि कर्म यांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी, किमानपक्षी त्यांच्यापासून दूर जाण्यासाठी माणूस ध्यानधारणा, समाधीचा आधार घेऊ पाहतो. काही वेळा निर्विचार, निर्विकल्प समाधी अवस्थेचा अनुभवही घेतो. आपण म्हणजे केवळ शरीर नाही, इंद्रियोपभोग घेत राहणारा सजीव प्राणी नाही. आपण परम आत्मस्वरूप आहोत याचीही त्याला जाणीव येते. तो आत्मतत्वासारखं साक्षीभावानं पाहण्याचा प्रयत्नही करू लागतो. परंतु या प्रयत्नात सातत्य नसेल, केवळ ज्ञान मिरवणं असेल, मनपूर्वकता नसेल तर हे प्रयत्न नेहमी सफल होतीलच असं नाही. ह्या प्रयत्नांना मनाची पूर्ण जोड आवश्यक असते. ते कारक असल्यानं तेच शांत स्थिर होणं आणि असणं गरजेचं असतं. छोटीशी संधी मिळताच ते पुन्हा विषयांकडे वळू आणि धावू शकतं, कारण तो त्याचा स्वभाव आहे. म्हणूनच ते शांत, साक्षी, स्थिर ठेवण्यासाठी मनापासूनच प्रयत्न करायला हवेत. भोग अथवा उपभोग घेऊन विषय संपवून टाकायला हवेत. फलाशारहित कर्म करून कर्मबंधनांपासून दूर राहायला हवं.
ध्यानधारणा, समाधी अशा मार्गांनी चित्ताची, मनाची धाव आणि त्याचं धावणं थांबवायला हवं. किमान पक्षी त्याची गती तरी कमी करायला हवी. त्यासाठी जाणीवपूर्वक आणि सतत प्रयत्नशील राहायला हवं, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत. मनाची आसक्तीपासून मुक्ती हाच मोक्ष होय.